Hi everyone, welcome back to my new vlog video. तर मित्रांनो, आज परत तुमच्या म्हणण्यानुसार आलेलो आहे परत एक फायरवर्कचा म्हणजे फटाक्याचा व्हिडिओ होलसेलमध्ये दाखवण्यासाठी. मित्रांनो, तुमचे भरपूर कमेंट येत होते की स्वस्त आणि होलसेलमध्ये फटाके कुठे भेटतात. तर आपण आलेलो आहे आज आहे ना सुरेश एजन्सी म्हणून आहे Kopri येथे. तर चला बघूया काय काय होलसेल रेट आहेत आणि काय काय कुठले कुठले व्हरायटीचे फटाके आलेले आहेत दिवाळीसाठी. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, आपण बघा या दादांकडे आलेलो आहे. हे शॉप आहे पूर्ण, हे स्टोर आहे यांचं. तर दादा, सबसे पहले तो आपका नाम क्या है?
दीपक यादव,
दीपक यादव. और शॉप का नाम?
Suresh agency,
Suresh agency. यह कहाँ कहाँ पे अटले, मतलब प्रॉपर कहाँ पे पड़ता है ये?
थाना ईस्ट में आके आपको टू मिनट्स वॉकिंग पे साई बाबा मंदिर मिलेगा, उसके ऑपोजिट है.
अपोजिट. तो दीपक भाई, कहाँ से स्टार्ट करते हो आज फटाका दिखाने के लिए? सबसे सस्ता चक्री से.
चक्री से स्टार्ट करता हूँ.
तो सबसे सस्ता वाला चक्री कौन सा है अपने पास आइटम?
ये आएगा साढ़े तीन सौ का बंडल. अगर आप बल्क में लोगे तो इसमें और कम हो जाएगा आपको. ये लोकल क्वालिटी का है.
ये साढ़े तीन साढ़े तीन सौ में कितना पैकेट है उसके अंदर?
चार पैकेट, एक में पच्चीस पीस है.
चार पीस का बंडल है, साढ़े तीन सौ रुपये का.
यस यस. फिर स्टैंडर्ड में लोगे तो ये आएगा फोर फिफ्टी का बंडल.
स्टैंडर्ड में फोर फिफ्टी का बंडल आएगा.
बल्क में लोगे तो इसमें भी कम हो जाएगा. इसमें एक में पच्चीस पीस है, पर इतना फ्लुएंट नहीं है.
ओके. हाँ, तो दीपक भाई, अपन आप मराठी में ब्लॉग चालू करते हैं क्योंकि हिंदी में मराठी आता है आपको?
हाँ, आता है ना.
तो चलो मराठी में बताइए, अपना मराठी व्यूवर्स है ज़्यादा करके.
याच्यानंतर आपल्याकडे ही छोटी साईज झाली. याच्यानंतर मीडियम आणि डिलक्स साईज पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा,
आता मी तुम्हाला दाखवतो अनारमध्ये काय काय प्रकार आहे आपल्याकडे. हे आपल्याकडे चालू कंपनीचा अनार आहे. हा आपल्याकडे साडेचारशे रुपयाला बंडल आहे, पण तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतला तर तुम्हाला याच्यामध्ये पण कमी होऊन जाईल.
कि
हे दहा पीस, दहा पॅकेटचं साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये.
दहा पॅकेटचं चार साडेचारशे रुपयाचा बंडल आहे.
आणि स्टँडर्डमध्ये घेतला तर आपल्याला सातशे रुपयाला एक युनिट येणार, दहा पॅकेट येणार स्टँडर्डचं.
दहा पॅकेटचं स्टँडर्डचं.
आणि याच्यामध्ये पण आपण अगर बल्कमध्ये घेतलं तर याच्यामध्ये पण तुम्हाला कमी होऊन जाईल.
ओके.
आणि याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. स्पेशल आहे, मोठी साईज आहे, ट्राय कलर आहे, डिलक्स आहे आणि तीन कलरवाले अनार पण आपल्याकडे अवेलेबल आहे. अनारमध्ये आपल्याकडे एवढी व्हरायटीज अवेलेबल आहे. हे ताजमहल आहे जे आपण पोरं छोटे छोटे पोरं फोडतात. हा आपल्याकडे सातशे रुपयाला बंडल आहे. जर तुम्ही बल्कमध्ये घेतला तर याच्यामध्ये पण कमी होऊन जाईल.
हे एका बंडलमध्ये किती आहेत तरी?
एका बंडलमध्ये पन्नास पॅकेट आहेत.
पन्नास पॅकेट आहेत.
येस. आणि याच्यामध्ये मग एक मोठी साईज पण अवेलेबल आहे.
ओके
हे नऊशे रुपयाला बंडल आहे. हे बघा, तुम्ही साईज बघू शकतात.
ओके
हे दोन साईजचे आपल्याकडे ताजमहल अवेलेबल आहे, पन्नास पन्नास बंडलचे. हे नऊशे रुपयाला बंडल आहे.
ओके. याचा काय रेट आहे?
जर तुम्ही बल्कमध्ये घेतला एक युनिट, दोन युनिट, तीन युनिट, त्याच्यामध्ये आपण कमी करून देणार तुम्हाला.
नऊशे रुपये. अजून डिस्काउंट करून देणार.
येस, अजून डिस्काउंट करून देणार.
ओके.
मग याच्यामध्ये अजून मोठी साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. हे तुम्ही बघू शकता.
याचं काय बंडलचं रेट?
हे आठशे रुपयाला बंडल आहे.
याच्यात किती युनिट आहेत?
हे बंडलचो हिशोब आहे. हे आपल्याकडे दहा दहा पॅकेट, दहा पीसचं, दहा पीस.
हे बंडल मग तरी किती पॅकेट आहेत? दहा पीसचं बंडल आहे, साडेआठशे रुपये.
तुम्ही जर थोडा जास्त घेतला क्वांटिटीमध्ये तर आपण याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट करून देणार. याच्यामध्ये अजून हा पण एक अवेलेबल आहे. सेम सेम साईज आहे, फक्त ही मोठी माळ आहे.
हे कितीला आहे?
हे पण आठशे रुपयाला आहे.
आठशे रुपये.
येस.
ओके.
चिमणी बॉम्ब आपल्याकडे दोनशे रुपयाला आहे अख्खा बंडल. जर तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतला तर तुम्हाला याच्यामध्ये कमी होणार.
अच्छा, याच्यात किती युनिट आहे?
हे पंचवीस आहेत, पंचवीस आहेत.
म्हणजे पंचवीस आहेत का? दोनशे रुपयाला.
येस.
ओके. आणि जास्त घेतले याच्यामध्ये तर कमी करून देणार.
तर तुम्हाला मी डिस्काउंट करून देणार, जे काय असेल तुम्ही व्हिजिट करा, मी तुम्हाला डिस्काउंट करून देणार. याच्यामध्ये मोठी साईज मग आपण लक्ष्मी बॉम्ब फोडायचो बचपनमध्ये, हे लक्ष्मी बॉम्बची साईज आहे.
हां. ओके. याची काय रेट आहे?
हे अडीचशे रुपयाला बंडल आहे. ही मोठी साईज चारशे रुपयाला बंडल आहे.
ओके.
आपण लहानपणी लवंगी फोडायचो, आपल्याकडे लवंगी पण अवेलेबल आहे. दोनशे रुपयाला पॅकेट आहे. जर तुम्ही जास्त पॅकेट घेतलं तर मी तुम्हाला त्याच्यामध्ये डिस्काउंट करून देणार.
ओके. हाँ, अभी क्या दिखा रहे हो सर?
हे आपल्याकडे पेन्सिल आहे.
हां.
लहानपणी छोटे पोरं फोडतात ना पेन्सिल, याला हँडल असतो पकडायचा, ही पेन्सिल आहे.
हो हो बरोबर बरोबर. हां.
हे आपल्याकडे सहाशे रुपयाला बंडल आहे. हा एक युनिट आहे, याच्यामध्ये शंभर पेन्सिल येणार.
अच्छा, आणि हे पॅकेट किती आहेत? दहा पॅकेट आहेत.
सहाशे, हा दहा दहा पीस, दहा पॅकेटचे सहाशे रुपयाला आहे.
दहा पॅकेट आहेत ना आतमध्ये?
जर तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतला तर त्याच्यामध्ये पण कमी करून देणार.
अच्छा.
आणि याच्यामध्ये आपल्याकडे स्टँडर्डचे पण अवेलेबल आहे.
अच्छा, स्टँडर्डचं काय रेट आहे?
स्टँडर्डचे पाचशे रुपयाला पाच पॅकेट आहे. एक युनिटचे हजार रुपये होतात.
पाचशे रुपयाला. ओके. दहा दहा पॅकेटचे हजार रुपये.
हे पण पाचशे रुपये, दहा दहा पॅकेटचे हजार रुपये, पाच पॅकेट घेतले की पाचशे रुपयाला येणार.
एक ओके. याच्या पुढे अजून काय दाखवणार आहे तुम्ही आम्हाला?
आता मी तुम्हाला रस्सी दाखवणार आहे, जे आपण रस्सी पकडायचो ना, हा लहानपणी रशी, हा हे आता रस्सी आहे.
अच्छा, हा लहानपणी रशी खेळ. हां.
हे सहाशे रुपयाला पूर्ण बंडल आहे.
अच्छा.
एक युनिट आहे, याच्यामध्ये शंभर रशी येणार सहाशे रुपयाला तुम्हाला.
ओके.
हा, आणि याच्यामध्ये दुसरी मग स्टँडर्डची अवेलेबल आहे.
स्टँडर्डची काय रेट आहे?
स्टँडर्डची ह्या पाच पॅकेटचा रेट आहे सातशे रुपये.
सातशे रुपयाला.
येस.
ओके.
आता मी तुम्हाला बुलेट बॉम्ब दाखवणार आहे.
ओके.
हे बघा बुलेट बॉम्ब,
हो हो.
हे तुम्हाला येणार मोठा धमाका, चाळीस रुपयाला पॅकेट.
स्मॉल साईज पण मोठा धमाका. चाळीस रुपये पॅकेट आणि युनिट
तुम्ही जर युनिट घेतला तर मी तुम्हाला साडेतीनशे मध्ये युनिट देणार.
साडेतीनशे रुपयाला युनिट, म्हणजे पन्नास रुपये डिस्काउंट.
हा, शंभर दहा पॅकेट येणार, शंभर बुलेट बॉम्ब येणार.
ओके.
येस. आता मी तुम्हाला दाखवतो किटकॅट.
अच्छा.
छोटे छोटे पोरं त्यांना अंडा बॉम्ब बोलतात, चिटपुट बोलतात, तडतडी बॉम्ब बोलतात. तर मी तुम्हाला त्याची व्हरायटी दाखवतो. हे किटकॅट आहे, हे तुम्हाला येणार चारशे रुपयाला अख्खा युनिट.
अच्छा. ओके.
आणि याच्यामध्ये जर तुम्हाला मोठी टायमिंग, मोठा टायमिंगवाला जास्त आवाजवाला पाहिजे तर हा वाला येणार. हे सहाशे रुपयाला युनिट आहे.
म्हणजे दहा पीस सहाशे रुपयाला आणि हे हे खालचं आहे ते चारशे रुपयाला दहा पीस.
सहाशे रुपयाला, हे चारशे रुपयाला. येस.
ओके. याच्या पुढे आता काय item?
Seven shot, Seven shot दे ना.
Seven shot.
आता मी तुम्हाला दाखवतो सेवन शॉट.
ओके.
हा सेवन शॉट तुम्हाला येणार एकशे ऐंशी रुपयाला, पाच पीसचा रेट आहे.
हो, पाच पीस आहेत, एकशे ऐंशी.
आणि याच्यामध्ये जर तुम्ही स्टँडर्डचा घेतला तर स्टँडर्डचा येणार अडीचशे रुपयाला एक पीस, एक पॅकेट.
स्टँडर्डचा त्याच्यात किती आहेत?
एकामध्ये पाच आहे. हे दोन पॅकेटचा रेट आहे चारशे रुपये.
चारशे रुपयाला दोन पॅकेट.
सिंगल पॅकेट अडीचशे रुपयाला आहे, दोन पॅकेट घेतले तर चारशे रुपयाला येणार.
बरं वा, काय स्वस्त आहे रे.
येस. आता मी तुम्हाला दाखवतो रेल्वे सिग्नल. हे दोन कलरचं लाईटचं सिग्नल आहे. हे तुम्हाला येणार अ, शंभर रुपये पॅकेट.
अच्छा, हे कसं पॅकेट आहे? शंभर रुपयाला. आणि युनिट घेतलं तर
युनिट घेतलं तर नऊशे रुपये करून टाकू आपण तुम्हाला.
नऊशे रुपयाला.
येस, बल्कमध्ये घेतलं तर अजून कमी होऊन जाईल.
ओके. आणि जर जास्त बल्कमध्ये घेतलं तर अजून कमी होऊन जाणार. ओके. बघा मित्रांनो, बल्कमध्ये जर तुम्हाला शॉप वगैरे उघडायचं असेल, शॉपसाठी पाहिजे असेल तर तुम्हाला बल्कमध्ये तुम्हाला एकदम होलसेल रेटवर लावून देतील. तर या व्हिजिट करा. अजून पण तुम्हाला भरपूर आयटम दाखवायचे आहेत, तर कंटिन्यू करा व्हिडिओ. हां हां तर दीपक भाऊ, याच्या पुढे आता काय दाखवणार आहे तुम्ही?
आता मी तुम्हाला दाखवतो बटरफ्लाय. या बटरफ्लाय लोकल कंपनीचा आहे.
बटरफ्लाय.
हा तुम्हाला येणार दीडशे रुपये पॅकेट आणि जर तुम्ही स्टँडर्डचा घेतला तर तुम्हाला येणार दोनशे रुपये पॅकेट.
ओके. अच्छा, त्याच्यात दोन युनिट आहेत.
सिंगल पॅकेटचा रेट दोनशे रुपये.
हां,
तुम्ही दोन पॅकेट घेतला तर साडेतीनशे रुपयाला मी देणार.
साडेतीनशे रुपयाला.
येस, दोनची पॅकिंग आहे बघा.
ओके ओके
आता मी तुम्हाला दाखवतो सगळ्यात छोटा रॉकेट.
ओके.
हा आपल्याकडे सगळ्यात छोटा रॉकेट आहे.
हां हां.
हा साडेचारशे रुपये युनिट आहे. जर तुम्ही बल्कमध्ये घेतला तर मी तुम्हाला याच्यामध्ये कमी करून देणार. हा अर्धा युनिट आहे, साडेचारशे रुपयाला तुम्हाला दोन बंडल येणार.
अच्छा, मतलब दहा दहा दहाचा पॅकेट येणार साडेचारशे रुपयाला दोन युनिट.
दहा पॅकेट हे साडेचारशे रुपयाला. येस
हे बघा मित्रांनो, दहा पॅकेट येणार रॉकेटचे साडेचारशे रुपयाला. आणि बल्कमध्ये घ्यायला आले तर त्याच्यात पण तुम्हाला अजून डिस्काउंट करून आणि कमी रेट करून देतील.
येस.
याच्यात दुसरी स्टँडर्डचे काय आहे?
आता याच्यामध्ये मी तुम्हाला मोठी साईज दाखवतो रॉकेटमध्ये.
अच्छा
हा मोठा बॉम्ब रॉकेट आहे जो वरती जाऊन फुटतो.
अच्छा.
याची किंमत आहे आठशे रुपये युनिट. जर तुम्ही बल्कमध्ये घेतला तर मी तुम्हाला त्याच्यामध्ये पण कमी करून देणार. आणि हा सनफ्लावर कंपनीचा आहे. मी तुम्हाला स्टँडर्ड कंपनीचा पण दाखवतो. हा बॉम्ब रॉकेट स्टँडर्ड कंपनीचा आहे.
ओके.
हा बाराशे रुपये युनिट आहे, बाराशे रुपयाला.
दहा पॅकेट बाराशे रुपयाला. ओके. हे बघा मित्रांनो, दहाचं पॅकेटचं युनिट घेतलं तुम्ही बाराशे रुपयाला आहे.
आपल्याकडे मोठ्यामध्ये पण रॉकेट अवेलेबल आहे. शिटीवाला रॉकेट आहे, पॅराशूट रॉकेट आहे, रोहिणी रॉकेट आहे. तर तुम्ही दुकानावर व्हिजिट करा, तुम्हाला रॉकेटचे भरपूर व्हरायटी भेटतील अजून.
ओके ओके
मग तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करा दुकानात.
ओके. भाई, अपने बच्चे लोग के, छोटे छोटे बच्चे लोग आते हैं उनके लिए मतलब कुछ नया कुछ आइटम आया है क्या?
चक्री अनार के अलावा बच्चे लोग के मिनी फॅन्सी माझ्याकडे भरपूर व्हरायटीज अवेलेबल आहे. हे तुम्ही सगळे बघू शकता. मी तुम्हाला एक एक करून सगळं दाखवणार. हे छोटे फॅन्सी आहेत. हे बघा, हे छोटी चक्री आहे. चक्रीमध्ये दुसरी दुसरी व्हरायटी आहे. हे शिटीवाला कॅन्डल आहे, हातात पकडायचं. फोटो फ्लॅश आहे, फ्लॅश लाईट सारखा बंद चालू बंद चालू होईल.
ओके
हे पप्पू शॉवर आहे. हे छोट्या पोरांना भरपूर आवडतो. हे हातीच्या सोंडमधून अनार सारखा निघतो स्टँडवर लावला तर. हे कार्टून आहे. आपण लहानपणी कार्टून लावायचो ना, तिकडे इकडे जायचा. हे कार्टून आहे. याची किंमत आहे चारशे रुपये युनिट. जर तुम्ही बल्कमध्ये घेतला तर मी तुम्हाला त्याच्यामध्ये कमी करून देणार. हा अर्धा युनिट आहे, दोन बंडल तुम्हाला चारशेला येणार.
ओके.
याच्यामध्ये आता हे बघा, हे पिकॉक आलाय. हे मोरासारखा पंख सारखा, मोरचा पंख कसा असतो त्याच्यासारखा फंक्शन असेल.
अच्छा.
पूर्ण असं चारी बाजूनी फंक्शन होणार याचा.
ओके.
स्टँडवरती लावायचा आहे. याची किंमत आहे दोनशे रुपये. हे आम्ही छोट एक पॅकेट दोनशे रुपये.
एक पॅकेट दोनशे रुपये ना? ओके.
हे आम्ही छोट्या पोरींसाठी मागवलाय, पोरांसाठी नाही, पोरींसाठी. बार्बी अनार.
बर.
याचा कलर पिंक आहे. हे छोट्या पोरींना भरपूर आवडतो.
ओके.
याची किंमत आहे चारशे रुपये एका पॅकेटची.
एका युनिटची ना?
हे पॅकेट चारशे रुपये किंमत आहे.
अच्छा, हा एका पॅकेटची चारशे रुपये. आणि युनिट घेतलं तर?
युनिट घेतलं तर मी तुम्हाला कमी करून देणार ना. दहा पॅकेट घेतलं तर, बल्कमध्ये घेतला तर मी तुम्हाला कमी करून देणार.
ओके.
येस.
और?
हे शॉर्ट्समध्ये दुसरी व्हरायटी आहे. दोन कलरचे शॉर्ट्स आहेत, रेड आणि ग्रीन कलरचे शॉर्ट तुम्ही फोटोमध्ये बघू शकता. याची किंमत आहे दोनशे रुपये एका पॅकेटची.
एका एका पॅकेटची.
तुम्ही जर बल्कमध्ये घेतला, युनिट घेतला, दोन युनिट घेतले, तीन युनिट घेतले, मी तुम्हाला त्याच्यामध्ये कमी करून देणार.
ओके. हा, तर दीपक भाऊ, शॉर्ट्समध्ये दाखव ना आपल्याला काय काय आहेत ते.
शॉर्ट्समध्ये आपल्याकडे बघा, या छोट्या साईज ते आपल्याकडे सगळ्यात जम्बो साईज पण अवेलेबल आहे.
ओके, जम्बो बी आहे.
येस, आणि आपल्याकडे मल्टी शॉर्ट हे बघा, बारा शॉर्ट ते आपल्याकडे पाचशे शॉर्ट पर्यंत अवेलेबल आहे.
ओके, तर किती ते किती स्टार्टिंग प्राईस काय आहे?
फॅन्सीची स्टार्टिंग प्राइस तुम्हाला दीडशे पासून पंधराशे पर्यंत आहे आणि बारा शॉर्टची किंमत दीडशे पासून साडेसात हजार पर्यंत आहे.
ओके, धन्यवाद अ, दीपक भाऊ, एवढी छान माहिती दिल्याबद्दल. खूप खूप व्ह्युअर्सकडनं आणि माझ्याकडनं तुम्हाला अ, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
Yes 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 येस आणि मी व्ह्युअर्सला तुमच्या सांगतो, आमच्या दुकानात व्हिजिट करा. तुम्ही दोन हजारच्या वरची शॉप दोन हजार आणि त्याच्या वरची शॉपिंग केली तर मी तुम्हाला त्याच्यामध्ये गिफ्ट पण टाकून देणार.
ओके, बघा मित्रांनो, तुमच्यासाठी गिफ्ट पण करून देणार आहेत दीपक भाऊ. तर फटाफट येऊन आहे ना फटाके खरेदी करा. दीपावली दीपावली जवळच येते, आता दोन दिवसांनी दसरा आहे.
Yes, आणि लवकरात लवकर व्हिजिट करा दुकानात, मग मी तुम्हाला एकदम बेस्ट रेट पण देणार.
Okay, thank you, thank you very much.
Yes.
चला तर मित्रांनो, प्रत्येक अ, फटाक्याची व्हरायटी आणि काय काय रेट होते ते सगळे तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. तरी व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओवर जर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.